मित्रो हो, नमस्कार. मी AdvocatePrashantPatil, Prashant Patil YouTube चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आज मी आपल्यासमोर बी एन एस एस भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस या कायद्यांतर्गत F I R first information report अर्थात खबरी जबाब नोंदवण्याच्या संदर्भातील काय तरतुदींचं समायोजन आहे हा विषय घेऊन विशद करण्यासाठी सादर होतोय. तत्पूर्वी मित्र हो, आपण या व्हिडिओला नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येत राहतील. मित्र हो, बी एन एस एस भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस हा कायदा एक जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून या देशामध्ये अंमलबजावणीत येतोय, अंमलात येतोय. अर्थातच फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर हा कायदा एक जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून काम करण्याचं थांबवलं जाणार आहे. तो रिपील झालेला आहे, तो रद्द झालेला आहे हे आपल्याला माहिती आहे. तेव्हा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस या कायद्याअंतर्गत कलम एकशे त्र्याहत्तर अन्वये F I R बाबत काय जादा तरतुदींचं समायोजन करून ठेवलं आहे का, किंवा कलम एकशे त्र्याहत्तर अन्वये F I R देण्याबद्दलचं काय जादा प्रक्रिया समाविष्ट केलेली आहे, अंतर्भाव केलेला आहे, या विषयांची या ठिकाणी आपण चर्चा करत असताना आपण मित्र हो, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे चोपन्नच्या तरतुदींचा F I R बाबतचा या ठिकाणी जरा थोडीशी उजळणी केली तर दोहोमधील झालेला फरक, बदल हा आपल्याला चटकन लक्षात येईल. मित्र हो, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे चोपन्न मधील तरतुदीनुसार एखाद्या दखलपात्र गुन्ह्याबद्दलची तक्रार नोंदवण्यासाठी तक्रारदार हा त्या कार्यक्षेत्रातील पोलीस स्टेशनच्या ऑफिसर इन चार्ज पोलीस स्टेशनकडे गेल्यानंतर मौखिकरित्या त्या ठिकाणी निवेदित करत असेल तर असं मौखिक तोंडी त्या ठिकाणी तो निवेदन करत असताना त्याचं ते निवेदन हे कागदावरती उतरून घेऊन ऑफिसर इन चार्ज पोलीस स्टेशनने कागदावरती लिहून घेऊन ते पुन्हा त्याला वाचून दाखवून त्यावरती officer in charge of police station त्याची सही घेऊन ते राज्य शासनाने घालून दिलेल्या नोंदवहीमध्ये नोंदवून घेऊन तो रेकॉर्डचा भाग म्हणून ठेवून देईल. परंतु जेव्हा केव्हा अशा पद्धतीचा गुन्हा नोंदवत असताना तो जर ऑफेन्सेस अगेन्स्ट the woman, महिलांच्या संदर्भातील जर तो गुन्हा असेल तर त्याबद्दलची त्या ठिकाणी नोंद करून घेताना officer in charge of police station म्हणून महिला अधिकारी त्या ठिकाणी असतील. याशिवाय असा ऑफेन्सेस अगेन्स्ट the वुमॅनच्या संदर्भातील गुन्हा नोंदवून घेत असताना जर त्यातली पीडित बाधित खबर देणारी व्यक्ती ही परमनंट किंवा टेम्पररी डिसेबल्ड असेल तर ती व्यक्ती ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी किंवा त्या व्यक्तीच्या सोयीस्कर ठिकाणी जाऊन officer in charge of police station त्या गुन्ह्याची त्या ठिकाणी नोंद करून आणेल. परंतु अशी त्या ठिकाणी तक्रार नोंदवून घेत असताना ते त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग म्हणजे की दृकश्राव्य पद्धतीने त्याचं छाया चित्रफीत तयार केली जाईल आणि अशी दखल करून घेतलेली तक्रारीनंतर तात्काळ त्या कार्यक्षेत्रातील न्यायदंडाधिकाऱ्यांच्याकडं अशी त्या पीडित बाधित महिलेला कलम एकशे चौसष्ट स्टेटमेंट नोंदवण्यासाठी घेऊन जाईल किंवा त्याला त्या ठिकाणी उपस्थित करेल. याशिवाय कलम एकशे चोपन्नच्या पोट कलम दोन मधील तरतुदीनुसार अशी नोंदवून घेतलेल्या तक्रारीची दुय्यम प्रत, त्याची नक्कल फ्री ऑफ कॉस्ट हे खबर देणाऱ्या व्यक्तीला तो officer in charge of police station तात्काळ उपलब्ध करून देईल. कलम एकशे चोपन्नच्या पोट कलम तीन मधील तरतुदीनुसार जेव्हा केव्हा जर अशा दखलपात्र गुन्ह्याबद्दलची तक्रार नोंदवून घेण्यासाठी officer in charge of police station नकार देत असेल तर त्या कारणावरून व्यथित होऊन पीडित बाधित व्यक्ती ही त्याचं जी काही तक्रारीचं गाऱ्हाणं आहे किंवा त्याची जी काही तक्रार आहे ते कागदावरती लिहून काढून त्याच्या जिल्ह्याच्या जिल्हा पोलीस प्रमुखाकडे रजिस्टर पोस्टानं पाठवून देईल की जेणेकरून त्याच्यामध्ये या गुन्ह्याची दखल हे स्वतः जिल्हा पोलीस प्रमुखांनी स्वतः घ्यावी, त्याच्याबद्दलचा तसा आदेश संबंधितांना द्यावा किंवा त्याचा तपास हा त्यांनी स्वतः करावा म्हणून साठी सुद्धा त्याच्यामध्ये मागणी करेल. मित्र हो, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे चोपन्न मधील हे तरतुदींचं F I R नोंदवण्याच्या बाबतचं एक साधारणपणे प्रक्रिया किंवा हे एक त्याची तरतूद ही आपल्याला या ठिकाणी लक्षात घेत घेत असताना साहजिकच बी एन एस एस भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस या कायद्यातील कलम एकशे त्र्याहत्तर मध्ये काय जादा अंतर्भूत केलेलं आहे किंवा या तरतुदी कशा पद्धतीच्या आहेत हे आपण या ठिकाणी आता लक्षात घेऊया. मित्र हो, कलम एकशे त्र्याहत्तर बी एन एस एस जेव्हा केव्हा अशी दखलपात्र गुन्ह्याबद्दलची तक्रार नोंदवण्यासाठी तक्रारदार खबर देणारी व्यक्ती ही तोंडी निवेदित करत असेल, कुठे तर irrespective of the area where the offence is committed, म्हणजे या ठिकाणी झिरो F I R जो आपण म्हणतो तो या ठिकाणी त्याचा अंतर्भूत केलेला आहे. म्हणजे खबर देणारी व्यक्ती ही ज्या ठिकाणी गुन्हा घडलेला असेल त्याच कार्यक्षेत्रातील पोलीस स्टेशनमध्येच नाही तर इतर कुठेही त्या ठिकाणी त्याला तक्रार देण्याची मुभा राहील. मग ती तक्रार देणारी खबर देणारी व्यक्ती ही मौखिकरित्या निवेदित करत असेल आणि त्यांनी ते तोंडी केलेलं निवेदित केलेलं मजकूर किंवा त्याचं जे म्हणणं गाराणं हे कागदावरती officer in charge of police station लिहून घेईल अधिकारी ठाणे अंमलदार आणि त्याप्रमाणे त्याला ते पुन्हा वाचून दाखवून त्याच्यावरती त्याची सही घेईल. याच्याशिवाय by electronic communication, e filing communication, e e filing F I R म्हणतो की ज्याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा त्या ठिकाणी त्या अशा खबर देणाऱ्या व्यक्तीला ही e filing F I R सुद्धा नोंदवता येईल. परंतु अशी e filing e file F I R करत असताना किंवा ऑनलाईन पद्धतीने F I R करत असताना ही तीन दिवसाच्या आत न तीन दिवसाच्या आतमध्ये ऑनलाईन केल्यानंतर तीन दिवसाच्या आतमध्ये ते सही केली पाहिजे officer in charge of police station. मित्र हो, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस या कायद्याच्या अंतर्गत कलम एकशे त्र्याहत्तर खाली इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनद्वारे F I R देता येते. तेव्हा इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन म्हणजे काय, तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस या कायद्याच्या मुख्य कलम दोन, त्यातला पोट कलम एक आणि त्यातला क्लॉज एफ, इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन ह्या शब्दाची संज्ञा व्याख्या सांगितलेली आहे आणि या व्याख्येनुसार ज्या ज्या गोष्टी किंवा जे जे इलेक्ट्रॉनिक उपकरणं अंतर्भूत केलेली आहेत ती ती सर्व उपकरणं अंतर्भूत करून इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनद्वारे F I R देता येईल असं आपल्याला या ठिकाणी त्याचा शब्दशः अर्थ कलम दोनचा आधार घेऊन या ठिकाणी लावावं लागेल आणि त्याचा अंतर्भूत करून हे इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन कन्सेप्ट आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यावा लागेल. मध्ये हा एक भाग त्याच्यामध्ये. याच्याशिवाय ऑफेन्सेस अगेन्स्ट the woman म्हणजे भारतीय न्याय संहिता, इंडियन पिनल कोडच्या जागी जो भारतीय न्याय संहिता हा कायदा या ठिकाणी अंमलबजावणी ते एक जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून येतोय, त्या कायद्यातील ऑफेन्सेस अगेन्स्ट the woman म्हणजे महिलांच्या संदर्भातील गुन्ह्याबद्दलची तक्रार नोंदवून घेत असताना ती तक्रार नोंदवून घेते वेळी officer in charge of police स्टेशनचा अधिकारी म्हणून ती महिला अधिकारीच त्या ठिकाणी किंवा पोलीस अधिकारी त्या ठिकाणी असली पाहिजे किंवा तिच्यासमोर ती नोंदवली पाहिजे. याशिवाय प्रोव्हायडेड फर्दर that की अशी तक्रार नोंदवते वेळी जर पीडित बाधित व्यक्ती ही जर टेम्पररी किंवा परमनंट डिसेबल्ड असेल तर त्यावेळेस त्या ठिकाणी ती राहते त्या ठिकाणी किंवा तिच्या सोयीस्कर ठिकाणी जाऊन officer in charge of police स्टेशनने ती तक्रार नोंदवून आणली पाहिजे. याशिवाय त्याच्यातील पुढचा भाग असा की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता काय दोन हजार तेवीस या कायद्याअंतर्गत जे काही कलम एकशे त्र्याऐंशी मधील तरतुदीनुसार तात्काळ कार्यक्षेत्रातील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांच्याकडे जाऊन त्या पीडित बाधित महिलेचा जबाब सुद्धा नोंदवला जाईल आणि मग त्यानंतर त्या दाखल करून घेतलेल्या तक्रारीची प्रत हा officer in charge of police station त्या फिर्यादीला उपलब्ध करून देईल फ्री ऑफ कॉस्ट. याशिवाय या कायद्यातील पोटकलम तीन मधील तरतुदीनुसार म्हणजे कलम एकशे त्र्याहत्तरच्या पोटकलम तीन मधील तरतुदीनुसार गुन्ह्याचं स्वरूप आणि गांभीर्य लक्षात घेऊन जो गुन्हा म्हणजे कलम एकशे पंच्याहत्तर बी एन एस एच्या कलम एकशे पंच्याहत्तर मध्ये काहीही सांगितलेलं असेल without prejudice to the provision under the provided under the एकशे पंच्याहत्तर of the B N S S, जर जो गुन्हा एखादा तीन वर्षापेक्षा जास्त आणि सात वर्षापेक्षा आतल्या शिक्षेचा असेल स्वरूपाचा असेल तर त्या गुन्ह्याचं स्वरूप आणि गांभीर्य लक्षात घेऊन प्रिलिमिनरी एन्क्वायरीसाठी प्रोसीड व्हायचं का नाही किंवा प्रिलिमिनरी एन्क्वायरी करायची आहे म्हणून संबंधित officer in charge of police station किंवा तपासी अधिकारी ही पंधरा चौदा दिवसाच्या आत दखल म्हणजे तक्रार आल्यापासून चौदा दिवसाच्या आत prior permission deputy superintendent of पोलीसकडनं तो घेईल. हा एक भाग त्या पोटकलम तीन मधील तरतुदीमध्ये समावेश केलेला आहे. आणि याच कायद्यातील कलम चार मधील तरतुदीनुसार जेव्हा केव्हा अशी तक्रार दखल करून दाखल करून घेण्यासाठी खबर देणाऱ्या व्यक्तीकडची तक्रार जर दाखल करून घेण्यासाठी officer in charge of police स्टेशनने नकार दिलेला असेल तर त्यावेळेस त्या कारणावरून व्यतीत पीडित होऊन पोट कलम चार मधील तरतुदीनुसार त्या जिल्ह्याच्या जिल्हा पोलीस प्रमुखांकडे अशी खबर देणारी व्यक्ती त्याच्या तक्रारीचं गाऱ्हाणं हे लिखित स्वरूपात तयार करून ते जिल्हा पोलीस प्रमुखांनी याची स्वतः दखल घ्यावी किंवा त्यांनी प्राधिकृत करून तसं त्या पद्धतीनं त्याचा गुन्हा नोंदवण्याबद्दलची कार्यवाही करावी म्हणून हे पोटकलम चार मधील तरतुदीनुसार त्याबद्दलची त्या ठिकाणची दाद मागू शकेल, रजिस्टर पोस्टाने ती तक्रार पाठवू शकेल.
आणि याच कलम पोट कलम चार मधील तरतुदीनुसार जर जिल्हा पोलीस प्रमुखांनी सुद्धा त्याच्याबद्दलची दाद घेतली नाही किंवा त्याच्याबद्दलची कार्यवाही काही केली नाही तर अशी खबर देणारी व्यक्ती याच कायद्यातील म्हणजे कलम एकशे त्र्याहत्तरच्या पोट कलम चार मधील तरतुदीनुसार कार्यक्षेत्रातील प्रथमवर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांच्याकडं जे काही घडलेल्या गुन्ह्याबद्दलची तक्रार ही त्या ठिकाणी न्यायदंडाधिकाऱ्यांकडे जाऊन दाखल करेल. म्हणजे failing which by police police the aggrieved person may file an application before the judicial magistrate of first class अशी एक त्याच्यामध्ये त्या ठिकाणची तरतूद जादा तरतुदींचं समायोजन केलेलं आहे. अर्थातच कलम एकशे त्र्याहत्तरच्या तरतुदीमध्ये या ठिकाणी काय काय जादा समायोजन केलेलं आहे, तर कलम एकशे चोपन्नमध्ये जे काही तरतुदी होत्या त्या आहे अशाच या ठिकाणी समावेश केलेल्या आहेत. परंतु जादा अतिरिक्त भाग असा की खबर देणारी व्यक्ती ही खबर देण्यासाठी त्या कार्यक्षेत्रातीलच पोलीस स्टेशनमध्ये नाही तर इतर कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे irrespective of the area where the offence is committed अशा स्वरूपानं त्याच्यामध्ये ती भाषा त्या कायद्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. याचाच अर्थ zero F I R by electronic communication म्हणजे ई फायलिंग एफ आय आर, त्याचबरोबर तीन वर्ष पेक्षा जास्त आणि सात वर्षापेक्षा कमी शिक्षेच्या गुन्ह्याबद्दलचं गांभीर्य स्वरूप लक्षात घेऊन तपासी अधिकारी त्याच्याबद्दलची किंवा तपासी अधिकारी किंवा officer in charge of police station त्याची प्रायर परमिशन मागण्याबद्दलची डेप्युटी सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीसकडे एक परवानगी घेईल आणि त्याची प्रिलिमिनरी एन्क्वायरी करायची काय प्रोसीड व्हायचं की नाही हे त्याच्यामधून त्या परवानगीतून परवानगीचा आदेश घेऊन ते ठरवेल किंवा पुढे जाईल, प्रोसीड होईल त्या गुन्ह्याच्या तपासाच्या बाबतीतलं. आणि याच्याशिवाय पोट कलम चार मधील तरतुदीनुसार जर याच्याबद्दलची कुठलीच कार्यवाही ह्या डिपार्टमेंटकडनं झाली नाही तर त्याबद्दल त्या कारणावरून पीडित बाधित व्यक्ती अशी खबर देणारी व्यक्ती ही त्या गुन्हा घडलेल्या कार्यक्षेत्रातील प्रथमवर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांच्याकडे जाऊन त्याच्याबद्दलची तक्रार दाखल करण्याचा त्याला हक्क प्राप्त होईल किंवा ती दाद मागू शकेल. म्हणजे साधारणपणे हे आपल्याला कलम बी एन एस एसच्या कलम एकशे त्र्याहत्तर मधील हे फरक जर आपल्याला लक्षात घेतले किंवा हे जादा तरतुदींचं समायोजन घेतलं लक्षात घेतलं तर साहजिकच मित्र हो बी एन एस एसच्या कलम एकशे त्र्याहत्तर मध्ये कम्पेअर टू कलम एकशे चोपन्न ऑफ सी आर पी सी याच्यातला जो एकशे कलम एकशे त्र्याहत्तर मध्ये बराचसाच या ठिकाणी फिर्यादी पक्षाला फिर्यादी पार्टीला हक्क क्रिएट केलेले आहेत किंवा निर्माण केलेले आहेत आणि त्याचबरोबर त्याची पूर्तता सुद्धा करण्याची जबाबदारी ही त्या पोलीस डिपार्टमेंटवरती कायद्यानं ठेवून दिलेली आहे. हा भाग आपल्याला इथं लक्षात घेतला पाहिजे. आणि म्हणून मित्र बी एन एस बी एन एस एसचा कलम एकशे त्र्याहत्तर मध्ये असलेल्या तरतुदींचा नक्की कशा पद्धतीनं अर्थ लावला जाईल, कशा पद्धतीनं ती फायलिंगचा त्या ठिकाणी कंप्लायन्स केला जावा किंवा झिरो एफ I R बद्दलची काय स्वरूप नक्की असावं, कारण पूर्वीच्या जुन्या कायद्यामध्ये झिरो एफ I R बद्दलची विशेष अशी तरतूद नव्हती की ज्याच्याबद्दल मान्य नामदार उच्च सर्वोच्च न्यायालय यांच्या निवाड्यांद्वारे त्या ठिकाणी झिरो एफ I R बद्दलचं एक त्या ठिकाणी संकल्पना किंवा तो कन्सेप्ट रुजू होत होता. परंतु आज बी एन एस एच्या कलम एकशे त्र्याहत्तरमध्ये ह्या झिरो एफ आय आर बद्दलचा राईट किंवा हक्क हा संबंधित खबर देणाऱ्या व्यक्तीला उपलब्ध कायद्यानेच करून दिलेला आहे. हे एक आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. याच्याबद्दलची काय पूर्तता किंवा याच्याबद्दलची काय कार्यवाही असेल, बाय इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनद्वारे म्हणजे नक्की कशा कशा पद्धतीनं याच्याबद्दलचा काय एक परिसीमा होईल याच्याबद्दल निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस हा कायदा लागू होईल त्यावेळेस मान्य नामदार उच्च मान्य नामदार सर्वोच्च न्यायालयांच्या निवाड्यांद्वारे हे आपल्याला संपूर्ण क्लिअर होत जाईल. परंतु आजच्या घडीस कलम एकशे त्र्याहत्तर मधील तरतुदींचा या ठिकाणी आपण ही बाब जर लक्षात घेतली तर निश्चितपणे खूप विस्तारित स्वरूपाचे आहेत हे मात्र नक्की. आणि त्या निमित्तानं मी आज मित्र आपल्यासमोर या व्हिडिओच्या विषयाच्या निमित्तानं सादर झालो. तेव्हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.